नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण EPS 95 किमान पेन्शनवर नवीन अपडेट, 2000पर्यंत पेन्शन वाढवण्यासाठी वार्षिक 4,000 कोटी रुपये लागणार, जाणून घ्या अधिक माहिती. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, रामकृष्ण पिल्लई यांनी कर्मचारी पेन्शन योजना 95 किमान पेन्शनबद्दल छान माहिती शेअर केली आहे. सरकार म्हणते पेन्शनधारकांचा दावा, आर्थिक चणचण आणि कर्मचारी पेन्शन योजनेच्या अभावामुळे किमान पेन्शनमध्ये सुधारणा करण्याची मागणी मान्य करता येत नाही. 2000पर्यंत पेन्शन वाढवण्यासाठी दरवर्षी 4,000 कोटी रुपये लागतील. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पाचा आकार बघा, 40,000 कोटी. किमान पेन्शन 1000वरून 2000पर्यंत वाढवण्यासाठी लागणारा निधी वार्षिक 4,000 कोटींचा अंदाज आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी सरकार काही मार्ग काढू शकत नाही का, जे सदस्यांच्या मृत्यूमुळे कमी होईल? भावी पेन्शनधारकांसाठी गेल्या 10 वर्षांतील महागाई आणि पगारातील वाढ लक्षात घेऊन पेन्शनपात्र वेतन 21,000 रुपये किंवा त्याहून अधिक करा, अन्यथा सध्याच्या कर्मचारी पेन्शन योजनेच्या पेन्शन व्यतिरिक्त कर्मचारी पेन्शन योजनेचे सदस्य असलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना वृद्धापकाळ निवृत्तीवेतन द्या, अशी मागणी केलेली आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.